गोडधोड खाऊन झाली दिवाळी आणि आता आपल्याला करायचं आहे चटपटीत काशी भोपळ्याची भाजी. तर पाहू शकता इथे मस्तपैकी असा तालेवरती असा भरपूर असा मोठा वेल पसरलेला आहे काशी भोपळ्याचा आणि काशी भोपळे देखील मोठे मोठे आलेले आहेत. हे पहा, भरपूर असा मोठा भोपळा आहे काशी भोपळा.
ती त्यातले दोन काढायचे आहेत.
काढा आता, कट करा. उचलणार नाही बाबा, एवढा मोठा आहे तो तर. हे पहा, <laughs>
देऊ
हे अशा रानाला बरे पडतात लावलेलं. केवढं मोठं आहे पण अपेक्षा.
तू दिलेलं होतं ना बी, त्यातच एका इथून तिथून खोसत आले, ते अशीच खोसत गेले.
होय, पावसामुळे आला चांगला.
त्याच्या पाऊसच झाला चांगला, पावसामुळे चांगला आला.
केवढा मोठा आहे बाई, उचलणार नाही ग बाई हातात, एवढा मोठा आहे भोपळा. नवरात्रात निघायला पाहिजे ते का ग असे?
हे राहतात तोपर्यंत.
हा हा, वर्षभर चांगले राहतात पण हवेला हवेला नका, कशाला घेऊन चला.
ठेवू का बियाणे ठेवू का?
तो काढा मला हरवून द्यावा पुढच्या वेळेला.
एक असा झाला.
हां, काढून टाकलं का?
हा पिवळा, हा असा चांगला.
हा पिवळा झाला रे, याचा कलर चेंजच झाला आहे.
कापलं का? झालंय, काढून टाका, जाऊ दे.
हे काय? हे बी खाली बघा.
काढून टाका ते, काय नाही. तर गावाकडे पावसामुळे छानपैकी असा वेल सगळीकडे पसरलेला आहे आणि पाहू शकता मोठे मोठे असे काशी भोपळे आहेत. आता ते काढून घेतलेले आहेत, त्यातले काही पिकलेले आहेत तर काही कच्चे आहेत. तर आपल्याला भाजी करायची आहे, तयारी करूया. तर इथे पाहू शकता भोपळा आपण असा लांबट आकारामध्ये चिरून घेतलेला आहे आणि असे थोडे पातळ पातळच काप करायचे, जास्त जाडसर नाही करायचे. आणि हा पटकन या भोपळ्याची भाजी देखील चवीला खूप छान लागते आणि पटकन होते. तर थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची लसूण आपण येथे बारीक करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकूया आणि तेलामध्ये मंद आचेवरती हिरवी मिरची आणि लसूण आपण जे वाटलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे थोडेसे जाडसर आपण कूट करून घेऊया. आता त्यामध्येच आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचा अंदाज येत नसेल तर नंतर मीठ टाकलं तरी चालू शकतं. तर आपण पाण्यामध्ये हा भोपळा ठेवलेला आहे. आता स्वच्छ हा भोपळा आपण धुवून घेतलेला आहे. थोडासा भोपळा आपण निथळून घेऊया आणि कढईमध्ये टाकून घेऊया. तर या भाजीमध्ये हळदीचा वापर आपण इथे केलेला नाही. तर सर्व भोपळा आपण यामध्ये टाकून घेऊया. तर नमस्कार सगळ्यांना, Gojiri's Kitchen Garden आपलं स्वागत आहे. तर अशा प्रकारे भोपळा तुम्ही करायला अजिबात विसरू नका. मस्तपैकी चटपटीत असा भोपळा होतो. तुम्ही एकदा जर अशा पद्धतीने भोपळा करणार तर नेहमी नेहमी अशा प्रकारचा भोपळा तुम्ही करून खाताल, एवढा भारी होतो. तर एक 2-3 मिनटं आपण मंद आचेवरती हा भोपळा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि भोपळ्यामध्ये आधीच पाणी असतं आणि मिठामुळे पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे भोपळ्याची भाजी ही लवकर होते आणि चवीला खूप छान लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी तुम्ही खाऊ शकता. आणि या भोपळ्याच्या भोपळघाऱ्या देखील खूप छान होतात. त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता.
माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप देखील करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंद आचेवरती भोपळा आपण चांगला परतून घेतलेला आहे. आता आपल्याला या भोपळ्यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफेमध्येच हा भोपळा शिजला जाईल. तर एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया आणि पाहू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. आपण जाडसरच कूट केलेला आहे. आता सर्व कूट टाकून आपण फक्त 2 मिनिटं आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचा भोपळा तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होतं चवीला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी भोपळ्याची भाजी एकदा तरी करून पहा. आणि खूप छान असा सुगंध येतो ह्या भाजीचा, पाहू शकता. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्तपैकी चटपटीत असा भोपळा आपल्या इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर 2 मिनिटं आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. जास्त पण परतवायचा नाही, कारण काय तो हलका असतो आणि शिजल्यानंतर गाळ होऊ नये म्हणून थोडासा फक्त एक 2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. तर नक्कीच अशा प्रकारची भाजी करून पहा.